निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. कणकवली देवगड बस सेवा विस्कळीत झाली आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होऊ लागले. कणकवली आगारामधून 2 वाजता सुटून 4:15च्या दरम्यानच देवगडात येणारी बस आता 6 वाजल्यानंतर येत असल्यानं विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याबाबत विद्यार्थी पालक आक्रमक झालाय.
भगवती हायस्कूल मुणगे येथे जवळजवळ हिंदळे, मिठबाव आणि तांबर्डे या तिन्ही गावातून आणि इकडे पोयरे असेल, या तिन्ही गावातून जवळजवळ 35 ते 40 विद्यार्थी चांगलं शिक्षण मिळते म्हणून या भगवती हायस्कूलमध्ये येत असतात. आता यांचं जाण्यायेण्याचं साधन म्हणजे आपले ST महामंडळ आहे. पण काय होतं आहे, येताना ती अगोदर राईट टाईम आपली एक देवगड कणकवली गाडी आहे, ती सुरुवातीला म्हणजे याच्या अगोदर एक बरोबर कणकवलीवरून साधारण ती 2:45च्या मनात तिथं 2:30 ते 2:45ला सुटायचं टायमिंग होतं आणि तो 3:45 4पर्यंत इथे यायची ती आणि राईट टाईम मुलं जायची घरी. आता काय होतं आहे, 3:45ला हायस्कूल सुटतं आहे आणि ती गाडी जवळजवळ 5:30 ते 6 वाजता केव्हा केव्हा 6:30 वाजता येते. त्याच्यामुळे 2-2.5 तास विद्यार्थी रस्त्यावर गाडीची वाट बघत असतात आणि त्यांचं शैक्षणिकदृष्ट्या हे 2-2.5 तास नुकसान होत असतं आणि उपाशी पोटी मुलं तिथं थांबून असतात. त्यामुळे आम्ही वारंवार ST depot देवगडला संपर्क केला आहे. त्या दिवशी प्रत्यक्ष आम्ही ओगले साहेब, बाभुळकर सर प्रत्यक्ष डेपो मॅनेजर साहेबांशी बोलून तिथं सांगून आलो आहे. पण त्यानंतरही 2 दिवस गाडी ती लेटच आली. आज पालकांनी स्वतःहून या हायस्कूलमध्ये सगळे पालक आले आणि त्याने आंदोलनाचा पवित्रा घेतला. त्याच्यामुळे आम्ही इथे येऊन मिटिंग घेऊन आज ST depot मॅनेजरांशी बोललो, स्वतःहून बोललो. त्यांनी सांगितले की सोमवारपासून आपण कंटिन्यू गाडी राईट टाईम इथे 4 वाजता पाठवण्याची व्यवस्था करतो. ती जर 1-2 दिवस आम्ही आता वाट बघणार आहे, कारण आता विद्यार्थ्यांचं 2-2 2.5-2.5 तास नुकसान हे शैक्षणिकदृष्ट्या परवडणार नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही सोमवार किंवा मंगळवारपर्यंत फार तर वाट बघू, अन्यथा आजच आम्ही पालकांनी आम्हाला एक त्यांची सह्या करून निवेदन दिलेलं आहे की जर वेळेत जर गाडी नाही आली तर आम्ही गाडी अडवण्यापर्यंतही मजल मारू आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होण्यासाठी आपण तेही पाऊल उचलू. त्या दृष्टीने आम्ही ST मॅनेजरांशी तसं बोललेलो आहे. त्यामुळे जर सुधारणा उद्या सोमवार किंवा मंगळवारपासून जर STच्या टायमिंगमध्ये सुधारणा झाली तर ठीक आहे, नाहीतर पालक स्वतःहून, मुलं आणि पालक विद्यार्थी ही गाडी अडवण्यापर्यंत त्यांची हे जाणार आहे. आणि त्याप्रमाणे आज त्यांनी निवेदन लिहून डेपो मॅनेजर असेल, पोलीस स्टेशन असेल, DO असेल किंवा पालकमंत्री असेल यांना ते निवेदन आता सादर करणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.